सो फ्रेंड्स, मोठ्या साईजचे तीन कारले मी घेतले, त्यांना धुवून वगैरे स्वच्छ पुसून घेतले. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता ह्या अशा पद्धतीने आपण त्याचे काप केलेले आहेत. आपण आधी पण अशी रेसिपी बनवलेली आहे, पण आपण एक वेगळ्या स्टाईलमध्ये बनवली होती. आजची आपली स्टाईल थोडी वेगळी आहे. तर कारल्यांना आपल्याला कारल्याचा जो कडूपणा आहे तो काढण्यासाठी सर्वप्रथम अर्धा चमचा मी मीठ टाकून घेतलेला आहे. मीठ सगळ्या कारल्याला चोळून झाल्यानंतर आपल्याला त्याला एक दहा ते पंधरा मिनिटापर्यंत झाकून ठेवायचं आहे, कारण की त्या असं केल्याने काय होणार आहे, कारल्यांना पाणी सुटणार आहे. मीठ लावल्यामुळे पाणी सुटेल आणि त्या पाण्यासोबत त्याचा जो कडूपणा आहे तो निघून जाणार. त्यामुळे हे अशी प्रोसेस करून आता आपण पंधरा ते वीस मिनिटांनी भेटूया. वीस मिनटं झालेले आहेत फ्रेंड्स आणि तुम्ही बघू शकता कारल्याला पूर्ण पाणी त्याच्यामधून जे निघालेलं आहे ते तुम्ही बघू शकता. आता आपल्याला हे कारले एका वाटीमध्ये हळूवारपणे प्रेस करून याचं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा जो कडूपणा आहे तो भरपूर पटीने कमी होईल. आता क असं करताना आपल्याला हळूवारपणे करायचं आहे, नाहीतर आपले कारले जे आपण ज्या पद्धतीमध्ये कापलेले आहेत ते तुटू नये, म्हणून आपल्याला हळूवारपणे करायचं आहे. तर हे अशा पद्धतीने मी सगळे कारल्यामधून पाणी काढते. हे असं करण्यामागे एकच कारण आहे फ्रेंड्स की कारल्यामध्ये जितका कडूपणा आहे तो बऱ्यापैकी कमी होतो, त्यामुळे हे असं करणं गरजेचं आहे. आता मी तुम्हाला दाखवते, हे बघा कारले आपले एवढे सुटसुटीत झालेले आहेत आणि पाणी किती निघाले ते दाखवते. हे इतकं पाणी निघालेलं आहे. आता आपण कारल्याला काही मसाले टाकून मॅरिनेट करूया. एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकली मी, हळद टाकूया आपण अर्धा टेबलस्पून छोटा, नंतर थोडासा गरम मसाला पावडर टाकला मी त्याच्यामध्ये, धना आणि जिरा पावडर आपल्याला टाकायची एक फ्लेवर येण्यासाठी. नंतर आपल्याला टाकायचं आहे बेसन पीठ, बेसन पीठचे दोन टेबलस्पून इतकं टाकले. आणि आता आपल्याला कुरकुरीत कारले बनवायचे आहेत म्हणून आपल्याला तांदळाचं पीठ देखील याच्यामध्ये टाकायचं आहे. आता या सगळ्या कारल्याला आपण मिक्स करून घेऊया. कारल्याला सगळ्या बाजूने मसाले आणि आपली जी बेसन पीठ वगैरे आहे ते सगळं लावून घेतलेलं आहे, व्यवस्थित सगळ्या प्रत्येक भागाला लागलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये आपण फ्लेवरसाठी आपण एक लिंबू लिंबूचा रस टाकून घ्यायचा आहे. जबरदस्त फ्लेवर येतो फ्रेंड्स, तुम्ही हे एकदा नक्की करून बघा, खूप छान कारले लागतात. आता हे लिंबाचं आपण टाकून परत एकदा आपण याला सगळ्याला मिक्स करून घेऊया. आता लेमन ज्यूस सगळीकडे व्यवस्थित लावून झालेला आहे आणि आता आपल्याला थोडासा पाण्याचा एक शिंतोडा द्यायचा आहे, म्हणजे वन टेबलस्पून इतकं वॉटर पाणी टाकायचं आहे त्याच्यामध्ये. सगळ्याला परत एकदा आपण मिक्स करून घेऊया.
आता आपण याला थोड्या वेळासाठी असं ठेवूया. तोपर्यंत आपण आता गॅस चालू करून घेऊ, त्याच्यावर कढई ठेवून घेऊ. आपल्याला डीप फ्राय करायचं आहे कारल्यांना, त्यामुळे आपल्याला तेल जास्ती लागेल, त्यामुळे तेल आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता कढईमध्ये तेल एकदम चांगलं मस्त गरम झालेलं आहे. आता या स्टेजलाच आपल्याला पहिल्यांदा थोडेसे कारले टाकून बघायचे, व्यवस्थित फ्राय होतात का. आणि एकदम पटापट कारले टाकायचे नाही, आपल्याला वन बाय वन असं करत कारले सोडायचे आहेत, कारण की मी लांब लांब पीसेसमध्ये कापलेले आहेत, त्यामुळे आपल्याला एकदम कुरकुरीत बनवायचे आहेत आणि सरळ बनवायचे आहेत, म्हणून आपल्याला हे असं करायचं आहे. आता तुम्ही बघू शकता तेलही चांगलं गरम झालेलं आहे आणि कारले आपले मस्त फ्राय होत आहेत. एका प्लेटमध्ये आपण काढून घेतलेले कारले आणि सेम परत आपल्याला तीच प्रोसेस करायची. मी अजून एकदा तुम्हाला दाखवते. हे असे हळूवारपणे टाकून आपल्याला त्याला डीप फ्रायच करायचं आहे. या अशा पद्धतीने तुम्ही कारले करून बघा फ्रेंड्स, एकदम छान रेसिपी आहे आणि लहान मुलं देखील, माझ्या स्वतःच्या मुलाने देखील कारले खाल्लेले आहेत, तर खूप म्हणजे चांगली रेसिपी बनते. तर तुम्ही करून बघा आणि केल्यानंतर मला नक्की सांगा कमेंट्समध्ये की तुम्हाला कसे वाटले हे कारले आणि लहान मुलं देखील खाल्ले का हे देखील मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि उद्या तर पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन आपण येणारच आहोत, त्यामुळे चॅनलला आपल्याला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकन बटनवर देखील प्रेस करा, जेणेकरून उद्या आलेला व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला मिळेल. तुम्ही आता बघू शकता फ्रेंड्स की दिसायला इतकी छान रेसिपी आपली दिसतीये, बघून कोणी ओळखणार नाही की हे कारलं आहे की भेंडी आहे की आणखी दुसरं काय आहे ते. आणि खाल्ल्यावर तर त्याहूनही अधिक त्याची चव चविष्ट अशी रेसिपी ही बनलेली आहे. त्यामुळे ट्राय करा आणि मला नक्की सांगा कसं वाटलं ते. आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल फ्रेंड्स तर नक्की लाईक करा आणि कमेंट्समध्ये मला नक्की सांगा लहान मुलांनी खाल्ली आहे की नाही ते, आणि तुम्हाला देखील कशी वाटली ते देखील मला सांगा. उद्या आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत भेटूया, तोपर्यंत आता सगळ्यांना माझा बाय बाय. हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आणि आजची रेसिपी आपली अशी रेसिपी आहे जी आधीसुद्धा आपण केलेली होती, ती सगळ्यांना खूप आवडली आहे, पण आज आपण एका वेगळ्या पद्धतीने त्या स्टाईलने लेकिन वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. तर आजची रेसिपी आपले तुम्ही बघून ओळखू शकता काही आजची रेसिपी आहे तरी काय.